नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ashwin Chavan sir, Chavan coaching classes प्रस्तुत Tejaswini General Knowledge मध्ये आपण पाच प्रश्न विचारत आहोत, ते बी गाण्याच्या चालीमध्ये. पहिला प्रश्न, अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की ही कविता कोणत्या वर्गाला होती? ही जुनी कविता आहे. तुम्हाला ऑप्शन देत आहे, वर्ग पहिला ते चौथा. Raise your right hand. हा, सांग बेटा.
पहिला.
हा.
तिसरा.
हा, सांग देशमुख.
चौथा.
बरोबर आहे. क्लॅप, टाळ्या सरांनी. बरोबर उत्तर दिले आहे. ही जुनी कविता आहे आणि ही वर्ग चौथीला होती, लक्षात ठेवा. टाळ्या पुन्हा एकदा. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, ऐकून घ्या. तर हे एक गीत आहे, जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी निगडीत आहे आणि जे विद्यार्थी शाळेत जात नाही. बघा, मुलींनो मुलांनो शाळा शिका, हिंडू नका ढोराकडे जाऊ नका, नाही जर शिकली शाळा तर जासान वायाला, एसान 26 जानेवारी पाह्याला. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, याच्यामध्ये 26 जानेवारीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण त्याला कोणता दिन म्हणून ओळखतो, त्या दिनाचं नाव सांगायचं. कोणता दिन म्हणून ओळखतो, लक्षात ठेवा. हा हा, सांग बेटा. आराध्या, स्टँड.
प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन, बरोबर आहे. Clap please. Yes, टाळ्या सगळ्यांनी पटकन. तिसरा प्रश्न आहे, 15 ऑगस्टला 26 जानेवारीला, 15 ऑगस्टला 26 जानेवारीला, शोभा आली आकाशाला फडकला झेंडा, शोभा आली आकाशाला फडकला झेंडा, वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे की या गाण्यामध्ये कोणत्या दोन भारतीय राष्ट्रीय उत्सव किंवा सणाचा उल्लेख करण्यात आलेला आहे? ओंकार.
स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन.
क्लॅपिंग बरोबर आहे. काय सगळ्यांनी समोर बघा. बरोबर आहे, उत्तर दिलेलं आहे. हे समोर पुन्हा एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण की बरोबर उत्तर दिलेलं आहे.
आणि याचे प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला लक्ष देणं, कॉन्सन्ट्रेशन असणं गरजेचं आहे. चौथा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे गीत, हे देशभक्तीपर गीत लता मंगेशकरनी म्हटलं होतं बेटा. विद्यार्थी लक्षात ठेवा. ज्यावेळेस 1962 मध्ये चीन या देशाने भारतावर आक्रमण केलं होतं आणि भारताचे अनेक सैनिक त्याच्यामध्ये शहीद झाले होते आणि त्यावेळेस हे गाणं ऐकताना भारताचे एक पंतप्रधान होते, ते अक्षरशः ढसा ढसा रडू लागले. त्या त्या पंतप्रधानाचं नाव सांगायचंय आणि ते भारताचे, यस, बरोबर आहे उत्तर.
पंडित जवाहरलाल नेहरू.
क्लापिंग. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. बरोबर उत्तर दिले, टाळ्या सगळ्यांनी, क्लापिंग. छान. आता शेवटचा प्रश्न राहिलेला आहे आणि ही कविता माझ्याशी निगडीत आहे, लक्षात ठेवा. वाटल्यास तुम्ही घरी गेल्यानंतर चेक बी करू शकता, लक्षात ठेवा. आला अश्विन अश्विन मऊ दुःख पांघरून, साज दवाच लेऊन ऊन केशरी पिऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, ही कविता जुनी आहे आणि कोणत्या वर्गाशी निगडीत आहे ते सांगायचंय. आणि तुम्हाला मी ऑप्शन देत आहे वर्ग पाचवा ते आठवा, पाचवा ते आठवा याच्यामध्ये सांगत आहे. लक्षात. हा, एक मिनिट. हा, सांग.
पाचवा.
चुकलेला आहे. प्राची सांग बेटा, पटकन उभं राहायचं.
सहावा.
चुकलेला आहे. हा, तू सांग.
सातवी.
चुकलेला आहे. हा, एक मिनिट. हा, एकच राहिला आता.
आठवा.
बरोबर आहे, क्लाप. हा, तर पुन्हा या विद्यार्थ्याचा आपण टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी अशाच प्रकारच्या नवीन स्पर्धेमध्ये. धन्यवाद.